चला मंडळी, आज मी तुमच्याबरोबर एक मस्त भरल्या कारल्याची चमचमीत अशी रेसिपी शेअर करणार आहे. हे कारलं खाऊन येणार नाही नको आवडत नाही म्हणणारा सुद्धा आवडीनं खाईल. लहान मुलं नाक मुरडतात तर लहान मुलांना सुद्धा हे भरलेलं कारलं खायला खूप आवडेल, इतकी मस्त ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मी इथे काय केलेलं आहे, पाव किलो कारली घेतलेली आहेत, मस्त ताजी ताजी कारली आहेत. ही छोट्या आकाराची कारली, तर या ठिकाणी मोठ्या आकाराची असतील तरी चालणार आहेत. तर मी काय केलं, कारली आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. नंतर चाकूच्या मदतीने त्याला एक मधोमध अशी चीर दिलेली आहे आणि एक असा शार्प असा चमचा घेतलेला आहे पोहे खाण्याचा, त्याच्या मदतीने यातल्या ज्या निबर बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. जर कोवळ्या बिया असतील तर त्या मसाल्याच्या वाटणामध्ये तुम्ही घालू शकता. तर यामध्ये सगळ्या निबार बिया आहेत तर त्याही आम्ही चमच्याच्या मदतीने रिमूव्ह करून घेत आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने काढलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे या सगळ्या कारल्याच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. एक तांब्या भरून इतकं पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर चमचाभर यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही सर्व चिरून घेतलेली कारली घालायची आहेत. कारली घालून झाल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर 5 मिनिटांसाठी ही कारली छान खळखळून उकळून घ्यायची आहेत. यामुळे काय होईल, कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होईल. तर इथे एकीकडे आपण कारली उकळायला ठेवलेली आहेत आणि आपण दुसरीकडे याचा एक मसाला करून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी एक अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं मी आधीच भाजून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा धणे भाजलेले आहेत, त्याचबरोबर 1 चमचा जिरं भाजून घेतलेलं आहे, 1 चमचा मोठा चमचा भरून इथे तीळ भाजलेले तीळ आहेत, त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि इथे 1 ते 2 बुटूक असं मी चिंच घेतलेली आहे. तर या चिंचेमुळे आपल्या या मसाल्याला एकदम अप्रतिम अशी चव येणार आहे. तर आपल्याला एवढंच साहित्य आता सध्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, हे सगळं साहित्य आपल्याला लसूण आणि चिंच सोडून बाकी सगळं आपल्याला भाजलेलं हवं आहे. तर तेल न घालताच मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अगदीच बारीक न करता मी याला असं छान दरदरीत वाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे. आता हे सगळं वाटलेलं वाटण आपल्या एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता या वाटणामध्ये आपल्या घरातच उपलब्ध असणारे काही कोरडे मसाले घालायचे आहे, जे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतात. तर आता हे वाटण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये एक चांगलं मस्त वाटी भरून ओबडधोबड भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्याचबरोबर 5 ते 6 ताजी ताजी कढीपत्त्याची पानं आहे, याचा स्वाद अप्रतिम लागतो आणि तेवढाच कढीपत्ताही पोटामध्ये जातो. आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली हिरवी हिरवी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घालायची, त्याचबरोबर रंगाचं लाल तिखट आहे, म्हणजे तिखटाला कमी आहे पण रंग छान येतो. आणि त्याचबरोबर तिखट असलेला आपला घरचा साठवणीचा मसाला घातलेला आहे, म्हणजेच काळा मसाला.
आता या सर्व मसाल्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने तेल घालायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर हा सगळा मसाला मस्त हाताने एकजीव करून घ्यायचा. हा मसाला बनवण्यासाठी आपण जेवढे मसाले किंवा जेही साहित्य घातलेले आहे ते सगळं छान एकजीव व्हायला हवं, मस्त छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपली कारलीसुद्धा उकळून झालेली आहेत. 5 ते 6 मिनटं मी याला छान उकळून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून एका चाळणीमध्ये यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. याला पिळायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर आपण जी एकमध्ये चीर दिलेली आहे याला क्रॅक जातो, तर शक्यतो चाळणीवरच याचं पाणी निथळून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मी असं चीर असलेल्या साईडला पालथं करून ठेवलेली आहेत कारले. याला मी पिळलेलं नाही आहे अजिबात, थोडंसं ओलसर राहिलं तरी काहीही हरकत नाही. आता कारल्यातलं पाणी पूर्णपणे निथळून गेल्यानंतर आपण जो मसाला करून घेतलेला आहे तो मस्त दाबून दाबून या कारल्यांमध्ये भरवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कशा प्रकारे असं मस्त छान बोटाने दाबून दाबून ही सगळी कारली भरून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता या कारल्याला देठ आहे, तो देठ मी काढलेला नाही, तर देठासकट असं धरायला किंवा खायला एकदम मजा येते. इथे पाहू शकता याला देठ आहे, तर हा देठ राहून द्यायचा, दिसायलाही भारी दिसतं आणि धरून खायलाही मजा येते. तर अशाच प्रकारे मी काय करणार आहे, सगळी कारली आता भरून घेणार आहे अगदी फटाफट. आता आपल्या सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि थोडा मसाला शिल्लकही राहिलेला आहे. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मस्त 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. जर किटलीमध्ये पळी असते ना त्याच पळीने 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. थोडंसं जास्त घातलं तरी काही हरकत नाही. आता फोडणीसाठी मी इथे फक्त कढीपत्ता वापरलेला आहे, तर या ठिकाणी थोडासा लसूण ठेचून घातला ना तरी चालणार आहे, पण नुसतं कढीपत्ता घातला तरी चालतो. आणि भरून घेतलेली ही कारली या तेलावर घालायची, कमी गॅसवर मस्त 2-3 मिनटं आलटून पालटून छान शेकून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण याला एक छान 2 मिनिटाची वाफ द्यायची. वाफ दिल्यानंतर ऑलमोस्ट आपली ही 80 ते 85% कारली शिजलेलीच आहेत. आता थोड्याशा रश्श्यामध्ये आपल्याला एक 10-15% शिजवून घ्यायचे आहेत. छान याला परतून झालेला आहे, 2 मिनिटाची वाफही देऊन झालेली आहे. आता जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो या कारल्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा छान 1 ते 1.5 मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं कमीच गॅसवर. आता ही सर्व कारली आणि हा मसाला मस्त छान परतून झालेला आहे, सुगंधही मस्त खमंग येत आहे. आता आपल्याला थोडंसं लपतपीत हे कारला हवं आहे, यासाठी मी काय केलेलं आहे, एक ग्लासभर गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि हे गरम पाणी घालून आपल्याला हा दाटसर रस्सा होईपर्यंत मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस कमी वगैरे ठेवायचा नाही, कारली ऑलमोस्ट आपली शिजलेली आहेत. फक्त आपल्याला हे काय करायचं आहे, आपल्याला रस्सा हवा आहे आणि थोडंसं लपतपीत हवं आहे, म्हणून आपण एक 2-3 मिनटं मध्यम गॅसवर शिजवून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं लपतपीत इथं आपलं कारलं झालेलं आहे. एकदम अप्रतिम चवीचं हे कारलं आहे.
मस्त ताजी ताजी किंवा शिळी जरी भाकरी असेल ना तर मस्त अप्रतिम हे चमचमीत भरलं कारलं लागतं. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ किंवा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.